रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अखेर वैभव खेडेकर भाजपात दाखल. मनसे पक्षातून हकलपट्टी केल्यानंतर वैभव खेडेकर यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार हे निश्चित झालं होतं. या पक्षप्रवेशासाठी वैभव खेडेकर हे आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईत दाखल झाले होते. मात्र एकदा नव्हे, तब्बल दोनदा त्यांचा पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आला होता. यामुळे थोडासा संभ्रमाचे वातावरण देखील निर्माण झालं होतं. अखेर वैभव खेडेकर यांच्या प्रवे पक्षप्रवेशावर पडदा पडला असून वैभव खेडेकर यांनी आज मंगळवारी चौदा ऑक्टोबर रोजी भाजपा पक्षात मुंबई येथे प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश केला.
या पक्षप्रवेशाचा फायदा भाजपला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होण्याची शक्यता शहरवासियांमधून वर्तवली जात असून वैभव खेडेकर यांच्या पुढील राजकीय रणनीतीकडे व भाजपकडून त्यांना कोणत्या पदाची संधी मिळते याकडे मात्र खेडवासियांचे लक्ष लागून राहिले आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.